दादा, आपला परिचय द्या.
माझं नाव सुमित वावेकर, मी धानसरचा. हा माझ्या मामाचा बैल आहे, सुधीर मस्कर, वालिवली.
तर आपल्या नंदीचं नाव काय दादा?
हा बैलाचं नाव बदलापूर वालिवली एक्सप्रेस लक्ष्या.
आणि याला पायरा कुठला होता दादा?
यालाच बायरा भिंगारीचा गरुडा होता.
मग ना विरुद्ध गाडी?
विरुद्ध गाडी अनिल मामा आहेत आपले शिलचे, त्यांचा अंजीर आणि नाशिकचा वाघ्या होता.
अंजीर आणि नाशिकचा वाघ्या.
हा, मैत्रीपूर्वक लढत झाली. ते पण आपले घरातलेच माणसं आहेत, घरातले संबंध आहेत आपले. एकदम चांगले, एकदम मैत्रीपूर्वक शर्यत झाली आपली.
तर दादा, काय सांगाल आजचा आनंद?
आजचा आनंद म्हणजे हा बैल या पाठीवर कधीच आम्हाला नाराज करत नाही. 6 वर्ष आल्या बैल एक पण गुलाल नाही पडल्या पाठीवर. या बैलाचा इतिहास आहे हा.
काय स्पीड लागलेला आपल्या गाडीला?
काय नाही, ती गाडी म्हणजे आपली गाडी पुढेच पडली होती, ती गाडी आपल्या मागे आली नंतर.
मग दादा, आजचा पायरा कसा काय झुलून आला आपला?
हा, पायरा म्हणजे आमचा पायरा 2 महिने अगोदरच, म्हणजे असं ते रोजचे मेसेज करायचे का दादा बैल पाहिजे, शर्तीला बैल पाहिजे. तर आज आमचा नियोजन झाला, असा चांगला नियोजन झाला आणि आज आमचा गुलाल झाला.
हा, आणि विरुद्ध गाडी कशी काय झुलली दादा?
नाही, त्यांचं नाव होता बिनजोडला नाव होता अर्ध्या गोंड्यावर, तर आपण त्यांचं नाव फिरवलं.
तुम्ही नाव फिरवला.
हा,
मग आजचं म्हणजे एक मानाचं मैदान, सगळ्यात म्हणजे बिनजोडचा हाच मेन मैदान असतो, तर या मैदानात तुम्ही गुलाल घेतला, हा आनंद कसा व्यक्त कराल?
आनंद म्हणजे आम्ही आमचा खेळ आहे ना, आम्ही पैशासाठी खेळत नाही खेळ, आम्ही गुलालासाठी खेळतोय. लोकांना वाटतं लक्ष फक्त पैशासाठी बोलतो, लक्ष पैशासाठी नाही बोलत, लक्ष गुलालासाठी बोलतोय.
मित्र आहेत, यांच्याबद्दल काय बोलाल दोन शब्द?
मित्रांचा सपोर्ट आहे म्हणून तर आज बैल पळतोय आमचा. म्हणजे बैल हारो किंवा जिंको, ही पोरं आहेत ना कंटिन्यू बैला बरोबरच असतात.
बैल.
आणि मेन म्हणजे हा मामा आमचा सुधीर मस्कर आणि एक स्वप्नील मामा, हे दोघंच बैलाचा करता धरतायत. म्हणजे ते दोघांशिवाय बैल दुसरा कोणाला हात पण लावून देत नाही.
मग किती नंदी आणलेले आज तुम्ही मैदानात?
एकटाच एकच लक्ष आहे.
एकच आणलेलं.
हा,
मग काय अशी नवीन खरेदीचा विचार केलाय का?
नाही, नवीन खरेदी नाही, त्याची पैदास पण आहे. आता ती 2-3 महिन्यात ती पण दिसेल तुम्हाला पलतानी.
किती महिन्याचं झाले?
झाला वर्षाचा झाला बैल वासरू तो.
मग दादा, तुम्ही हा नंदी घेतला तेव्हा म्हणजे नक्की कोणत्या मार्केटमधून खरेदी केला, म्हणजे असा बैल बाजारातून?
मित्राचा बैल आहे आपण, अजय बोराडे बारवी डॅमचा, कल्पेश भोईर मानेरेचा, यांचा पार्टनरशिप मध्ये होता, तो आम्ही घेतला. 2 लाखाची खरेदी.
2 लाखाची खरेदी.
हा, आजाद असताना वासरू होता.
घेतल्यापासून किती वर्ष झाले?
आजचा चौथा वर्षाचा गट चालू आहे. गट
आता याचे वय कमीत कमी किती असतील?
4-5 वर्ष.
5 वर्षाचा असेल.
5 वर्ष असतील. घेतल्यापासून दादा किती गुलाल मिळवले?
164.
164 वाजचा गुलाल आहे, सॉरी 165 वाजचा गुलाल आहे बैलाचा.
मग असा गुलाल पडले पण असतील ना
हा, फक्त सीझनला या बैलाची काशी ना मोजून 2-3च गुलाल पडतात. या बैलाची काशी येते, 2-3च गुलाल पडतात.
दादा? ते तर नाही, पण आता शर्यती मैत्रीपूर्णच झाल्या पाहिजे.
नाही, आजची शर्यत आमची एकदम मैत्रीपूर्वक होती. आपले ते नातेवाईक आहेत अनिल मामा शिलगावचे, त्यांच्याशी आमची गाडी जुलत नव्हती, मग आम्ही मैत्रीपूर्वक शर्यत केलो.
शर्यती या मैत्रीपूर्णच झाल्या पाहिजेत दादा, तरच या शर्यतींचा आनंद आहे. नाही तर 4 आण्याची कोंबडी ना 12 आण्याचा मसाला नको.
100%, 100%.
हा दादा, बरोबर आहे ना?
हा, 100%.
मग दादा, आपला नंदी तीन फेऱ्यानं वगैरे पळतो का नाही?
नाही, एकदाच पळालेला, तिथून बकासूरच्या गटाला होता. गाडी आपली 1.5 चकडा पुढे बोलत होती, समोरच्या बैलाने त्या तसंच गाडी लोटली म्हणून गाडी बाद झाली. नाहीतर त्या टायमाला बकासूरला पण आपण टफ फाईट मध्ये चाललेली गाडी म्हणजे.
दादा, काय स्पीड लागलेला आजचा आपल्या नंदीला?
बैलाची खासियत आहे ना, बैल गाडीवर असला ना गाडी ओव्हरटेकच करून देत नाही, किती पण मोठी साईडला गाडी असू दे.
मग
फक्त त्याला समोरच्या पब्लिकच्या बैलाने साथ द्यायला पाहिजे, एकटा गाडी उचलून द्यायची ताकद आहे बैलाची.
मग ड्रायव्हर कोण होता दादा?
आमचा एक कुणाल ड्रायव्हर, एक मिस्टर आणि पंकज ड्रायव्हर चांदरचा, हे दोनच ड्रायव्हर फिक्स असतात ड्रायव्हर.
मग काय सांगाल त्या ड्रायव्हरांबद्दल?
नाही, ते एक निष्ठ आहेत म्हणजे तेच आमच्या गाडीवर कंटिन्यू असतात.
काय कष्ट असतात त्यांच्या, इमानदारी.
काय नाही, गाडी हारो अगर जितो ते कंटिन्यू आमच्या गाडीवर बसतात आणि कधी ते म्हणजे असं आम्हाला नाही नाही बोलले आजपर्यंत गाडी गुलाल म्हणजे बैलासाठी.
मग सुट्टी मेकर कोण होते आजचे दादा?
स्वतः मालक आहेत, स्वतः मालक सुट्टी मेकर.
स्वतः मालक.
हा.
चला दादा, धन्यवाद, तुम्ही चांगली वाईट दिली. तुम्हाला पुढच्या गुलालासाठी माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद दादा.
चला थांबा, एक फोटो काढू दे.
रा रे रा.
पप्प्या कुठे गेला? पप्प्या,
यो बा पप्प्या, ए रा पप्प्या.
पप्प्या, फोटो काढायला लाईनीत राहा. चला.
ए रा, ए जा बैल टेम्पो भर चल.
चला मित्रांनो, तुम्हाला आता नंदी दाखवतो जवळच्या. थांबा, डायरेक्ट लाईव्ह शो.
हा, धर धर. ए अमोल बैल बरोबर राहा. ए राहा इथं कोण राहते?
हे भाऊ, दुसरा कुठे आहे?
लकी बैलावर राहा.
दुसरा त्याच्या जोडीचा दुसरा कुठे आहे?
नाही लागला म्हणजे तो इथं थोडा लागला बैला, तो इथं थोडा लागला ना, आतमध्ये थोडा लागला बैला वरती वरती.
भरला का?
ए भाऊ, तू कुठे गेला मुलाखत वाला?
मित्रांनो, बघू शकता आनंदी का लक्ष आहे ना ह्यो आपला, बघून घ्या, नंतर बोला दाखवलं नाही.
अरे.